नमस्कार, मी सौ वैभवी विनीत गावडे, माटुंगा मुंबई येथे राहते आणि पेशाने शिक्षिका आहे. गेली 30 वर्ष शिक्षण क्षेत्रात कार्यरत आहे आणि कार्यरत असतानाच महापौर पुरस्कार, अनेक पुरस्कार मिळाले. त्याचबरोबर वाचनाची आवड असल्याकारणाने लेख लिहिणं, कविता लिहिणं आवड आहे आणि मराठी साहित्य कला सेवा या संस्थेशी अनेक वर्ष निगडीत, म्हणजे मला वाटतं 10 वर्षापासून, म्हणजे गुरुदादाची आणि आमची
पहिल्या दिवसापासून. पहिल्या दिवसाची पहिली मेंबर.
पहिल्या दिवसापासून आमची मेंबर आहोत. आणि या 15 आत्ता संमेलनं झाली साहित्य, त्यात फक्त सुरुवातीचं एक सोडलं तर बाकी सगळ्या संमेलनात सहभागी झालेले आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे आईचं थोरपण. घराघरात वावरणारं गजबजलेलं नाव, घराघरात वावरणारं गजबजलेलं नाव, माय माता जननी बनून हृदयाचा घेते ठाव. 9 महिने सोसून हाल उदरात करते सांभाळ, 9 महिने सोसून हाल उदरात करते सांभाळ, जराही ठेच लागू देत नाही की करत नाही आबाळ. परमेश्वराचंच रूप जणू ती येते धर्तीवर आई बनून, परमेश्वराचंच रूप जणू ती येते धर्तीवर आई बनून, क्षणाची पत्नी आणि अनंत काळाची माता जाते होऊन. स्वतःच्या जीवापेक्षा लेकरांना ठेवतं सुखी, स्वतःच्या जीवापेक्षा लेकरांना ठेवते सुखी, बाळाच्या हिताचं नाव सदा तिच्या मुखी, सदा तिच्या मुखी. आईचं महत्त्व सांगायला शब्दच अपुरे पडती, आई विना जगिया सारी कामे अडती, सारी कामे अडती. म्हणून जोडून दोन्ही कर मी टेकविते माथा, जोडून दोन्ही कर मी टेकविते माथा, कशी होऊ उतराई तिच्या ऋणातून आता, तिच्या ऋणातून आता. धन्यवाद.